नमस्कार आज अठ्ठावीस एप्रिल ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीधाम खरी तळमळ लागली म्हणजे संत भेटतो असंताची आवड नाहीशी होईल तेव्हाच संत हवासा वाटेल विषय आपल्याला त्रास देतात पण ते सोडावे कसे हे समजत नाही जंगलात सापडलेल्या माणसाप्रमाणे आपले झाले आहे आपली वाट चुकली आहे असे ज्याला वाटेल तोच जंगलातून बाहेर पडण्याची वाट विचारतो आता वय फार झाले काळाच्या स्वाधीन होण्याची वेळ आली रामा तूच आता तार अशी तळमळ लागली तरच संत सहवास लाभेल सत्संगत हवी आहे असे आपण म्हणतो खरे पण मागतो मात्र असत मग आपल्याला सत्संगत कशी कसे मिळेल स्वतःला कसे विसरावे हे करण्याकरता शरण जावे आपले विस्मरण म्हणजे भगवंताचे स्मरण वडील दूर आहेत त्यांचे पत्र नाही म्हणून काळजी करतो पण जन्मापासून भगवंत दूर आहे त्याची तळमळ का लागू नये आपण नामस्मरण करतो पण ज्याचे नाम घेतो तो कोण असा विचार करतो का विषय सोडल्याशिवाय राम कसा भेटणार रामही हवा आणि विषयही हवा हे जुळणार कसे मला जोपर्यंत चिमटा घेतलेला कळतो तोपर्यंत कर्ममार्गाने जाणे जरूर आहे कर्ममार्ग सांभाळताना करता मी नव्हे ही भावना सांभाळणे जरूर आहे जो खरा अनुभवी आहे तो बोलणारच नाही आणि तो बोललाच तर तो अगदी थोडे बोलेल तो उत्तम होय अनुभवी खरा पण नाईलाच म्हणून जो बोलतो तो त्याच्यापेक्षा थोडा कमी समजावा कोणीतरी बोलल्याशिवाय लोकांना कळणार कसे म्हणून हे लोक कमीपणा पत्करूनही पुष्कळ बोलतात परंतु अनुभव नसताना उगीच शब्दपांडित्य करणारे हे अगदी खालच्या दर्जाचे होत ज्याला अनुभव कमी त्याला शब्दपांडित्य फार असते जो जगाला फसवणार नाही आणि स्वतःही फसणार नाही असाच मनुष्य जगाला मार्गाला लावू शकेल कित्येक साधू दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्यांच्या मागे लागतात कारण त्यांच्या शिव्या देखील आशीर्वादाप्रमाणे असतात हे कित्येक लोकांच्या ध्यानी येत नाही एखादा मुलगा बापाला म्हणू लागला की मी इतका जवळचा पण मला मिळतो मार आणि तो लांबचा पोर त्याचे मात्र लाड पण तो मारच आपल्या हितासाठी असतो हे त्याला नाही समजत साधूच्या बोलण्यामध्ये किंवा मारण्यामध्ये सुद्धा दुष्टबुद्धी नसते संत जे काही बोलतील ते जगाच्या कल्याणाकरताच असते संत निस्वार्थी असतात ते तळमळीने सांगतात त्यावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे संतांच्या सांगण्याचा खरा अर्थ आचरणानेच कळेल श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम